आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी अकलूजकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी तनिष्का सागर याडगे मुरू, बापूसाहेब आंबेकर, वडकी पुणे या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील 8 नंबरचे मानकरी, 8व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी वस्ताज माणिक बापू वाघमोडे माळशिरस या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस यांचा नाग्या पाहिला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार, दीपक पवार राजुरी आणि रामभाऊ शिंदे गुरसाळे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पाहिला. चेअरमन आणि नाग्या आजच्या या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातील 7 नंबरचा मान भटकवला. 7व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी लालासाहेब पाटोळे धरमपुरी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. लालासाहेब पाटोळे धर्मपुरी यांचा चिम्या पाहिला आणि त्याच्यासोबत पिंटू पाटील दहीगाव यांचा गजा पाहिला. चिम्या आणि गजा आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीद माळशिरस या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीद माळशिरस यांचा मथुर पाल आणि त्याच्यासोबत शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या, बावऱ्या आणि मथुर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी अकलूजकरांचा मैदान या मैदानातील 5 नंबरचा मानकरी 5व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न जीवन खलाटे लाटे बारामती या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न श्राव्या जीवनसेठ खलाटे लाटे, सूरज शिंदे फौजी आणि शर्यत अड्डा यांचा या ठिकाणी बॉम्ब पळाला आणि त्याच्यासोबत हरिश्चंद्र लक्ष्मण गोरड रावल्या ग्रुप कचरेवाडी माळशिरस यांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि बॉम्ब आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. आज संपन्न झालेल्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी अमोल धायगुडे 77 77 गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल धायगुडे गुरसाळे 77 77, पप्पू सेठ माने आणि माळशिरसकर यांचा देवा पळाला आणि त्याच्यासोबत देवांश अमित पाटील सुपणे, पैलवान पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे, PU Ashish Patil Tondre Panvel यांची टिटवी पळाली. टिटवी आणि देवा आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान भटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी शिवराज श्रीराम पालवे सदाशिवनगर शिवम डेरी फार्म दहीगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या नंद्याचं नाव चर्चेत आलं. अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला शिवजी श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे यांचा उजवीला पाहिला नंद्या आणि डावीला पाहिला शिवम डेरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या. नंद्या आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले संजू ड्रायव्हर बनगर खोरीने.
आणि आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी 1 आणि 2 क्रमांकासाठी अटी तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी त्रिलोकाचा धनी शिवशंभो प्रसन्न मामा भाचे जुगलबंदी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत वळकुंदे निमगाव आणि पैलवान दत्ताभाऊ मगर यांचा सावकार पळाला आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा पाहिला. राजा आणि सावकार आजच्या या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले अक्कू ड्रायव्हर आपसिंग कराणी.
आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोलशे तुमा सुसगाव अजितशेठ जगताप आणि अमरशेठ जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथसाहेब रचना मोहिलचे धुमा सुसगाव, अर्णव साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप आणि माजी सरपंच अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहला. चिक्या आणि बकासूर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकां.